राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार लवकरच. देवेंद्र फडणवीसांची रात्री अमित शहांसोबत बैठक, अनेक मुद्द्यांवर झाली चर्चा. राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. मेळावे, बैठका, सभा यासह घडामोडींना वेग आलाय. अशातच गेल्या लोकसभा निवडणुकीत आलेली निराशा पुन्हा येऊ नये यासाठी भाजपसह मित्रपक्षांनी राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकायला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजप नेते आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आज ते पुण्यात बैठक घेणार आहेत. दरम्यान या बैठकीआधी काल शनिवारी रात्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अमित शहांसोबत बैठक पार पडल्याची माहिती समोर आली. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये अधिवेशनाआधी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अमित शहांनी विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि याचबरोबर राज्यात अनेक दिवसांपासून रखडलेल्या मंत्रिमंडळ विस्तारावर चर्चा झाली असण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा चांगल्याच रंगल्या आहेत. तर मुख्यमंत्री eknathshinde यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी माध्यमांशी बोलताना लवकरच राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार होईल असं म्हटलं होतं. या अनुषंगाने फडणवीस आणि शहा यांच्यात याबाबतची चर्चा झाली असल्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. आज होणाऱ्या भाजपच्या अधिवेशनात राजकीय ठराव मांडला जाण्याची देखील शक्यता आहे. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, केंद्रीय मंत्री पियुष गोयल, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव देखील असल्याची माहिती आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.